वटसावित्री पौर्णिमेनिमित्त आज Buldhana जिल्ह्यातील दत्तपूर गावातील महिलांनी एक अनोखी शपथ घेतली आहे. या शपथेमध्ये एखादी महिला विधवा झाली तर तिला बांगड्या फोडायच्या नाहीत आणि तिला समाजात पूर्ण मानसन्मान दिला जाईल असे म्हटले आहे. दरवर्षी वटसावित्री पौर्णिमेनिमित्त सुवासिनी महिला वडाच्या झाडाला फेरे घेतात आणि आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. मात्र यंदा दत्तपूरमधील महिलांनी या सणात एका वेगळ्या गोष्टीचा विचार केला. त्यांनी विधवा महिलांवरील सामाजिक बंधने आणि भेदभाव दूर करण्यासाठी अनोखी शपथ घेतली. या शपथेमध्ये महिलांनी असे म्हटले आहे की एखादी महिला विधवा झाली तर तिला बांगड्या फोडायच्या नाहीत, तिला समाजात पूर्ण मानसन्मान दिला जाईल, तिला कोणत्याही प्रकारचा त्रास सहन करावा लागणार नाही. आम्ही सर्व मिळून विधवा महिलांना आधार देऊ आणि त्यांना समाजात समान हक्क मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू. या शपथेमध्ये पुरुषांनीही सहभागी होऊन महिलांच्या निर्णयाला पाठिंबा दर्शवला. यामुळे दत्तपूर गावात विधवा महिलांसाठी सकारात्मक वातावरण निर्माण झाले आहे. दत्तपूरमधील महिलांनी घेतलेली ही शपथ विधवा महिलांसाठी न्याय आणि समानतेच्या दिशेने उचललेले एक पाऊल आहे. त्यामुळे समाजात विधवा महिलांवर होणारा भेदभाव कमी होण्यास मदत होईल.
मी प्रतिभा भुतेकर. आज गाव दत्तपूर या गावामध्ये जे परिवर्तनशील निर्णय एक मोठा झालेला आहे त्याबद्दल सांगू इच्छिते की विधवा महिलांच्या प्र प्रातिनिधिक स्वरूपात मी आपणा सगळ्यांना सांगू इच्छिते की गाव दत्तपूर येथे आज या सर्व सवाष्ण महिलांनी इथे अशी शपथ घेतलेली आहे की आमच्या गावात जर एखादी महिला विधवा झाली तर आम्ही तिचं कुंकू पुसणार नाही, बांगड्या फोडणार नाही. तसेच जे काय धार्मिक कार्य असतात, मंगल कार्य असतात, त्या सर्व सभा समारंभांमध्ये या महिलांचा म्हणजेच विधवा महिलांचा देखील आम्ही सन्मानपूर्वक सन्मान करू, त्यांनी त्यांना सन्मानाने वागू आणि इतर महिलांप्रमाणेच समानतेची वागणूक देऊ. त्याबद्दल मी विधवा महिलांच्या वतीने गाव दत्तपूर येथील सर्व सवाष्ण महिलांचे धन्यवाद मानते, आभार मानते. धन्यवाद.
अजूनही खेड्यापाड्यामध्ये विधवा प्रथा पाळल्या जातात आणि त्यांच्यावर अनेक अपमानास्पद वागणूक त्यांना दिली जाते. परंतु या दत्तपूर गावामध्ये आज खऱ्या अर्थानं सुवासिनी महिलांनी आणि गावकऱ्यांनी एक शपथ घेतली की आजपासून या गावामध्ये कोणीही विधवा प्रथा पाळणार नाही, त्यासोबतच त्यांच्या त्यांचं कुंकू पुसणार नाही, बांगड्या काढणार फोडणार नाही, जोडवे काढणार नाही आणि त्यांना प्रत्येक कार्यक्रमामध्ये शुभ कार्यामध्ये त्यांना सन्मानानं वागणूक दिल्या जाईल अशा पद्धतीची शपथ या ठिकाणी घेतली आहे. मला वाटतं ही परिवर्तनाची निश्चितपणे एक नांदी आहे. महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, राजमाता जिजाऊ मासाहेब यांचे विचार खऱ्या अर्थानं या गावानं आज या ठिकाणी रुजवलेले आहेत, याचा मला मनस्वी आनंद होतो.